नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, प्रवासादरम्यान अनेक ठिकाणी अनेक व्यक्ती ह्या एकमेकांच्या संपर्कात येत असतात. तशाच पद्धतीची एक घटना बीड जिल्हा आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यादरम्यान घडलेली आहे. बीड जिल्ह्यातील एक महिला जी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठण या ठिकाणच्या एका पुरुषाच्या स संपर्कात आले. ही संपर्क घटना बसमध्ये घडली. ही महिला बसने प्रवास करत असताना तिची ओळख एका व्यक्तीसोबत झाली. जो व्यक्ती तिच्यासोबत बसमध्ये ओळख झाल्यानंतर एकमेकांच्या संपर्कात ते आले. पुढे एकमेकांचे नंबर त्यांनी एकमेकांना दिले, त्यांच्यामध्ये संभाषण वाढलं. या संभाषणाचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि नंतर हा जो तरुण आहे, हा व्यक्ती आहे, या व्यक्तीने या महिलेला भेटण्यासाठी बोलवलं किंवा आपण तुम्हाला भेटलो पाहिजे अशी इच्छा या व्यक्तीने व्यक्त केली आणि त्यामुळे हा तरुण, हा व्यक्ती या महिलेला भेटण्यासाठी बीड या ठिकाणी गेला. बीड या ठिकाणी गेला असता त्याने त्या महिलेसोबत वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा केली आणि या चर्चेनंतर ते दोघेजण एकरूप झाले. बीडच्या काही लॉजवरती हे दोघेजण गेले. या लॉजमध्ये गेले असता त्यांच्यामध्ये ती सगळी प्रकरणं झाली आणि त्यानंतर असाच हा प्रकार काही दिवस सुरू राहिला. हा प्रकार सुरू राहिला, पण पुढे एक अघटित घटना घडली. या महिलेने डायरेक्ट पोलिसांमध्ये तक्रार दिली. आता ही तक्रार का दिली याचं देखील एक प्रमुख कारण आहे. ही महिला जी आहे, जी बीडची आहे आणि ही महिला विधवा आहे. ही महिला विधवा असल्या कारणाने तिला लग्नाचं आमिष या व्यक्तीने दाखवलं होतं असं या महिलेने तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. प्रवासादरम्यान आपली एका व्यक्तीशी ओळख झाली. व्य त्या व्यक्तीसोबत ओळख झाल्यानंतर त्याचं रूपांतर हे मैत्रीत झालं, पुढे प्रेमात झालं आणि नंतर त्या व्यक्तीने आपल्याला लग्नाचं आमिष दिलं असं या महिलेने तक्रारीमध्ये म्हटलेलं आहे. परंतु लग्नाचं आमिष दिल्यानंतर आपल्यासोबत शारीरिक संबंध केल्याचं देखील या महिलेने तक्रारीमध्ये म्हटलं आहे.
आणि त्यानंतर या महिलेला ज्यावेळेस की काही दिवस असाच हा प्रकार सुरू राहिल्यानंतर या महिलेला ज्यावेळेस कळालं की जो व्यक्ती आपल्याला लग्नाचं आमिष देऊन आपला उपभोग घेतो आहे, आपल्यासोबत शारीरिक संबंध ठेवतो आहे, ते तो व्यक्ती आता दुसरं लग्न करतो आहे किंवा दुसऱ्या मुलीशी लग्न करतो आहे, हे कळाल्यानंतर त्या महिलेने थेट या व्यक्तीच्या विरोधात पोलिसांमध्ये तक्रार दिलेली आहे. आणि ही तक्रार दिल्यानंतर हे प्रकरण अशा पद्धतीने समोर आलेलं आहे. मंडळी, आता अशा पद्धतीचे व्हिडिओज हे आम्ही मनाने बनवत नाही आहोत किंवा बऱ्याचदा कमेंट्समध्ये असं सांगितलं जातं की ही स्टोरी बनावट आहे, हे असं आहे, हे तसं आहे, परंतु हा समाजात घडलेल्या व्यक्तींचा किंवा समाजात घडलेल्या घटनांचा हा संपूर्ण लेखाजोखा समोर मांडण्याचा हा प्रयत्न आहे. कुठल्याही व्यक्तीचं मन दुखावण्याचा आमचा प्रयत्न नाही आहे. ही बातमी काही दिवसांपूर्वी आलेली आहे, त्याची लिंक आम्ही कमेंट बॉक्समध्ये देतो आहोत. तर ही बातमी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून अवश्य कळवा. आवडली असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.